नांदेड शहरातून आत्ताची मोठी बातमी. मालटेकडी परिसरातील एका फर्निचर गोडाऊनला लागलेल्या आगीत लाखोंचं नुकसान झालंय. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. जाणून घेऊया सविस्तर रिपोर्ट प्रतिनिधी मनोज मनपूर्वे यांच्याकडनं. नांदेड शहरातील मालटेकडी भागात असलेल्या काका कुशन फर्निचरच्या गोडाऊनला अचानक आग लागली. आगीचं स्वरूप एवढं भीषण होतं की काही मिनिटातच संपूर्ण गोडाऊन धुराच्या ढगात गढलं. घटनास्थळी तात्काळ अग्निशमक दलाच्या गाड्या दाखल झाल्यात आणि जवानांनी शर्तीचे प्रयत्न करत आग आटोक्यात आणली. ही आग शेजारील इतर दुकानांपर्यंत पोहोचू न देता विझवण्यात अग्निशमक दलाला यश आलं. या घटनेत लाखो रुपयांचं फर्निचर, कापड आणि इतर सामग्री जळून खाक झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. शॉर्ट सर्किटचा संशय व्यक्त केला जात आहे, परंतु अधिकृत तपास सुरू आहे. यावेळी परिसरात मोठी गर्दी झाली होती. पोलिसांनी नागरिकांना दूर हटवून नियंत्रण मिळवलंय. स्थानिकांनीही अग्निशमक दलाला मदत केली. घटनास्थळी अद्याप धुराचे लोट पाहायला मिळत आहेत, परंतु परिस्थिती नियंत्रणात आहे.
नांदेडमधील या आगीच्या घटनेमुळे मोठं आर्थिक नुकसान झालं असलं तरी सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. आग नेमकी कशामुळे लागली याचा तपास प्रशासन करीत आहे.